देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अभिषेक युवराज जाधव, वय 22, राहणार इंदिरा गांधी पुतळ्याजवळ, जेल रोड, नाशिक रोड यांचा रशिया देशात कझाकिस्तान येथे कार व ट्रक यांच्या अपघातात जागीच निधन झाले. अभिषेक हा रशियामध्ये MBBS अभ्यासक्रमाच्या तिसऱ्या वर्षात शिकत होता. अभिषेक गणपतीसाठी नाशिकला आई वडिलांकडे आला होता. काल पहाटे तो विमानाने रशियाला गेला. अभिषेक व 4 ते 5 मित्र कारने जात असताना रस्त्याच्या बाजूला मोठ्या इमारतीचे बांधकाम सुरू होते. तेथील ट्रकला काहीतरी अडथळा आला व तो ट्रक अचानक रस्त्यावर आला व अभिषेक बसलेल्या कार त्या ट्रकवर जाऊन धडकली. अभिषेक कारमध्ये ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसलेला होता. त्यामुळे अभिषेक जागीच ठार झाला व अन्य मित्र जखमी झाले आहेत. अभिषेक हा आई वडिलांना एकुलता एकच मुलगा होता. त्याला एक लहान बहीण आहे. अभिषेकचे वडील नाशिक महानगरपालिका कर्मचारी आहेत. अभिषेकच्या आईने मागील पंचवार्षिक महापालिका निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. अभिषेकचा मृतदेह उद्या गुरुवारी सायंकाळपर्यंत दिल्लीहून मुंबई व नंतर नाशिकला आणणार आहेत. DPA news प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.